नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज उपवासाचा दिवस सोमवार आणि उपवास सोडायला मस्त बेत केलेला आहे. झालाय स्वयंपाक झालेला आहे, वाढलेलं पण आहे जेवण. छान अशा चपात्या केलेल्या आहेत, बघू शकता चपात्या. आणि इथं केलेलं आहे मटरची रस्सा किंवा मटरची आमटी, मटरची आमटी केलेली आहे, बघू शकता. छान आहे ना मटरची आमटी. इथं केलेलं आहे बटाट्याची भाजी केलेली आहे, बघू शकताय बटाट्याची भाजी केलेली आहे छानपैकी लाल तिखट टाकून केलेली आहे बटाट्याची भाजी. इथं आहे भरलेली भेंडी, ही सकाळी केलेली होती आपली आणि आता ताटात वाढायची म्हणजे भरलेली भेंडी पण आहे. आणि इकडं केलेला आहे मस्तपैकी फोडणीचा भात, छान आहे. वाव, उघडला का खमंग असं वाचा वास आला म्हणजे छान असा बेत आहे आज मस्तपैकी. इकडं दूध ठेवलेलं आहे गरम करायला त्याचं. ही आमटी आणि हे सकाळचंच आहे.